राहुल गांधी यांच्या मुलाखतीनं उत्तर देण्याऐवजी काँग्रेससाठी अधिकच प्रश्न निर्माण केल्याचं दिसतंय. कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी चक्क नरेंद्र मोदी यांच्या मदतीला त्यांनी धाव घेतली. गुजरातमध्ये दंगली प्रकरणी मोदींना सर्वोच्च न्यायालयाच्या SITनं क्लीन चिट दिली आहे, त्यामुळे हा विषय मागे सोडायला हवा असं वक्तव्य त्यांनी केलंय. राष्ट्रवादीच्या मोदींबद्दलची जी भूमिका आहे त्यामुळे नवीन राजकीय चर्चेला खतपाणीच घातलं जात आहे असं दिसतंय.
निवडणुका जवळ येत आहेत, नव्या राजकीय समीकरणांची चर्चाही सुरू झाली आहे. त्यातच काँग्रेससाठी चिंता निर्माण करतायत महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काश्मीरमध्ये ओमर अब्दुल्ला. नरेंद्र मोदींना सर्वोच्च न्यायालयानंच दंगलीबाबत क्लीन चिट दिली आहे, त्यामुळे हा विषय आता सोडावा असा सल्ला राष्ट्रवादी राहुल गांधींना देते.
You see, we are in an era where we believe that judicial system is the final recourse to getting justice on any issue or to bring a finality to any controversy. And if the judicial system has given any pronouncement, I think we ought to respect it and we need not question it further.
विशेष म्हणजे 2 दिवसांपूर्वीच राहुल गांधींनाही हा प्रश्न विचारण्यात आला होता, पण त्यांनी गुजरात दंगलीत मोदी कसे सहभागी होते हे सांगताना मोदींना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्या नेमकी उलटी भूमिका आता काँग्रेसचा सहकारी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीनं घेतली आहे. त्यामुळे लोकसभेनंतर राष्ट्रवादी मोदी सोबत तर जाणार नाही ना, अशी शंका व्यक्त केली जाते. विशेष म्हणजे गेल्या आठवड्यात पवारांनी ज्या 1-2 प्रश्नांना गांभीर्यानं उत्तरं दिली त्यातला एक मोदींबाबतचा होता आणि आश्चर्य म्हणजे तो टीका करणारा नव्हता.
तो कोई तो भी ऐसा हवाला देना कि कोर्ट का आधार लेके कि इस तरीके से कोर्ट ने दिया है, तो ये मुझे समझ में नहीं आता कि किन नीतियों से आज प्रफुल्ल भाई आगे जाने की कोशिश कर रहे हैं। तो मुझे लगता है कि ये सारासर उनका कुछ तो भी ये हुआ होगा, उनको दोबारा अगर वो सोचे तो मुझे पूरा यकीन है कि वो जरूर ये समझेंगे कि उसमें मोदी जी और उनके सरकार का पूरा पूरा हाथ था, क्योंकि जनता जानती है। और प्रफुल्ल जी को एक ऐसा ये अलग सोच उनकी है, वो हमारे विचार के बाहर है।
राष्ट्रवादी काँग्रेस किंवा खुद्द शरद पवार हे जातीयवादी धर्मांध शक्तींना सत्तेपासून दूर ठेवण्याची भूमिका सार्वजनिकरित्या घेताना दिसतात, पण मोदींच्या बाबतीत मात्र ते सहसा विरोधी भूमिका घ्यायची टाळतात. बरं, पवारांचा इतिहास असा सांगतो की सत्तेसाठी त्यांना कोणीही वर्ज्य नाही. त्यामुळे प्रफुल्ल पटेलांच्या वक्तव्यानं नव्या समीकरणांचीही चर्चा सुरू झाली आहे. कौस्तुभ फलटणकर, एबीपी माझा, दिल्ली.
याबरोबर 10च्या बातम्यांमध्ये छोटासा ब्रेक. पाहत राहा एबीपी माझा.